Hello, welcome to new blog. आता मी चर्चगेटला आहे आणि मी तुम्हाला दाखवतो की हा पादचारी पूल आहे आणि हा किती क्लीन आहे. working day चालू आहे आणि किती मोकळं आहे. हा बघा. का तर आज बी एम सीने इथे हटवलं. हॅकर लोक असतात ते धंद्यापाणी करत असतात इथे. म्हणजे किती काही गोष्टी अशा आहेत राजकारण. तर इथे एवढं पब्लिक कामाला जाणार आहे, जॉबला जाणारे लोक आहेत. चर्चगेट म्हणजे मुंबईतलं सर्वात मोठं महत्त्वाचं ठिकाण. चालायला वाट नसते या ठिकाणी. आज बघा हे लोक बघत असतात, कधी एकदा खाली झालं की धंदे लावायचे. या बाजूने ह्या लोकांना जागा दिलेल्या आहेत, अलर्ट केलेल्या आहेत, त्यामुळे इकडे असते चालू. हो, कारण हे शॉप आहे. ही वाट सुद्धा इथे पायऱ्या सुद्धा या ठिकाणी धंदे लागलेले असतात. आज हे सगळं खाली आहे. किती चांगलं वाटतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.